जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण.
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. तुमच्या दासींचा दास करुनी ठेवा, आशीर्वाद द्यावा हाची मज. नवविधा काय बोलिले जे भक्ती, घ्यावे माझे हाती संतजनी. नवविधा काय बोलिले जे भक्ती, घ्यावे माझे हाती संतजनी. तुका म्हणे तुमच्या पायांच्या आधारे, उतरेन खरे भव नदी. नवविधा काय बोलिले जे भक्ती, घ्यावे माझे हाती संतजनी. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगद्गुरु तुकोबाराय यांचा नामपर आणि मागणीपर तीन चरणाचा अभंग. आणि तुकोबाराय इथे असं म्हणतात की तुमच्या दासींचा दास करुनी ठेवा, आशीर्वाद द्यावा हाची मज. आता पहिल्या चरणामध्ये जर आपण दासींचा दास याचा विचार जर आपण केला तर ही मागणी भगवंताकडे आहे, कारण त्या अखंड त्रिभुवनामध्ये जर कोण एक पुरुष असेल तर तो भगवंत एकटा आणि बाकी सर्व आपण दासी. म्हणून तुकोबाराय म्हणतात की तुमच्या दासींचा दास करुनी ठेवा. आणि त्याच चरणामध्ये जर आपण पाहिलं तर असं म्हणतात की आशीर्वाद द्यावा हाची मज. आता आशीर्वाद जर मागतात तर ते संतांकडे.
आशीर्वाद द्यावा हाची मज. की कोणता आशीर्वाद द्या मला, की दासांचा दास होण्याचा आशीर्वाद. पण दासांचा दास का, दास होण्याचा का नाही? तर ते दुसऱ्या चरणामध्ये असं म्हणतात की नवविधा काय बोलिले जे भक्ती, घ्यावे माझे हाती संतजनी. ह्या ज्या नवविध भक्ती आहेत, ह्या 9 वेगवेगळ्या भक्ती ज्याप्रमाणे भगवंताचं गुणगान गात आहेत, नवविधा काय बोलिले जे भक्ती, घ्यावे माझे हाती संतजनी. तर ह्या दुसऱ्या चरणामध्ये संतांना सांगतायत, त्या भक्तांना सांगतायत, म्हणजे दासांच्या दासांना सांगतायत. काय, तर ह्या ज्या 9 प्रकारच्या भक्ती आहेत, श्रवणम कीर्तनम स्मरणम पादसेवनम वंदनम अर्चनम दास्यम सख्यम आणि आत्मनिवेदन. तर 9 प्रकारच्या भक्ती. आणि जर आपण ह्या 9 भक्तीमध्ये आपण जर 3 प्रकार केले तर पहिले 3, दुसरे 3 आणि तिसरे 3. तर पहिले 3 प्रकार म्हणजे पहिला जो प्रकार आहे ज्याच्यामध्ये पहिल्या 3 भक्ती श्रवण, कीर्तन आणि स्मरण. तर श्रवण कीर्तन जर आपण पाहिलं तर परीक्षिती राजा, परीक्षिती मृत्यू 7 दिवसाचा मुक्त झाला वाचा उच्चारिता. दुसरी भक्ती कीर्तन भक्ती. कीर्तन भक्ती महर्षी नारद मुनी आणि आद्य कीर्तनकार आपले संप्रदायाचे म्हणजे नामदेवराय. आणि तिसरी भक्ती ह्याच्यामध्ये जर आपण पाहिली तर ती स्मरण भक्ती. आता स्मरण भक्ती जर आपण पाहिलं तर भक्त प्रल्हाद आणि भक्त ध्रुव हे त्या भक्तीत पारंगत. दुसरा प्रकार जर आपण पाहिला, पहिल्या प्रकारामध्ये की भगवंताच्या नामावर दृढ विश्वास कसा होईल ह्या पहिल्या 3 भक्ती आपल्याला दर्शवितात. दुसरा प्रकार जर आपण पाहिला तर दुसऱ्या प्रकारामध्ये पादसेवनम, अर्चनम आणि वंदनम ह्या ज्या भक्ती आहेत त्या भगवंताचा सगुण रूपाची ओळख करून देतात. आता पादसेवनम भक्ती जर आपण पाहिली तर लक्ष्मी माता आणि भरत ह्यांच्यासारखी ती भक्ती कोणी केलेली नाही.
अर्चनम जर आपण पाहिलं तर अक्रूर महाराज, आणि वंदनम भक्ती जर आपण पाहिली तर पृथुराजा. आणि तिसरा प्रकार जो आहे तर तो भगवंताशी समीप जाण्याचा प्रकार, म्हणजे त्या तीन भक्ती. आणि त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर दास्यम, सख्यम आणि आत्मनिवेदन. आता दास्य भक्ती जर पाहिली तर एकमेव हनुमंतराय. सख्यम भक्ती जर आपण पाहिली सख्य तर अर्जुन आणि उद्धव. आणि आत्मनिवेदन जर आपण भक्ती पाहिली तर आपले बळीराजा. आता तुकोबारायांचं असं म्हणणं आहे की नवविधा काय बोलिले जे भक्ती, ह्या ज्या ज्या संतांनी भक्तांनी ह्या नवविध भक्ती केल्या तर बोलिले जे भक्ती घ्यावी माझे हाती संतजनी. तर म्हणून जे हे संत आहेत किंवा जे हे भक्त आहेत, जे दास आहेत, त्यांचे जे दास, कारण की तुकोबाराय तर त्यांचे दास होऊ शकत नाही, म्हणून त्यांच्या दासांचे दास जे असतील म्हणून त्यांच्यासाठी विनवणी करतात की भगवंताकडे तुमच्या दासांचा दास करून ठेवा. आणि जर तसं झालं तर त्या दासांकरवी ते म्हणतात की नवविधा काय बोलिले जे भक्ती ते घ्यावे माझे हाती संतचे, माझ्याकडून ते भक्ती करून घेतील. आणि असं झालं की ते निश्चितपणे असं म्हणतात की तुका म्हणे तुमच्या पायांच्या आधारे उतरेन खरे भवनदी. तुम्ही दाखवलेला मार्ग जो आहे, ह्या भक्ती करण्याचा जो मार्ग जर तुम्ही मला दाखवलात आणि जर मी भक्ती त्या प्रकारे केली तर निश्चितच मी ह्या भवसागरातून तरून जाईन, ह्याच्यात दुमत नाही. म्हणून तुका म्हणे तुमच्या पायांच्या आधारे उतरेन खरे भवनदी. आणि ह्याही पलीकडे म्हणून तुकोबाराय काय म्हणतात, ह्याही पलीकडे जाऊन तुकोबाराय म्हणतात की हीच व्हावी माझी आस जन्मोजन्मी तुझा दास. नुसतं ह्या एका जन्मात नाही तर हे सर्व भक्ती मला जन्मोजन्मीत करता यावी, जन्मोजन्मी तुझा दास असं म्हणतात. आणि म्हणून त्यांना संतांवरती असलेला विश्वास, ते म्हणतात की जर मला संतांनी दाखवलेला मार्ग जर दाखवला आणि मी त्या मार्गाने गेलो तर निश्चितच हा भवसागर तरून जाईन, ह्यात काहीही शंका नाही. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.